नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सूर्य या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. सूर्य हा आपल्या सौरमंडळाच्या मध्यभागी असलेला एक मोठा तारा आहे. सूर्यमालेतील सर्व ग्रह सूर्याभोवती विशिष्ट मार्गाने फिरतात. सूर्याला स्वतःचे प्रखर चुंबकीय क्षेत्र आहे. भानू, आदित्य, भास्कर, दिनकर इत्यादी सूर्याची इतर काही नावे आहेत. सूर्योदयाच्या वेळेतील सूर्याची किरणे आरोग्यासाठी उपयुक्त असतात. सूर्यामुळे पृथ्वीवरील जीवन शक्य आहे. सूर्यापासून उष्णता व प्रकाश या रूपाने येणाऱ्या ऊर्जेला सौर ऊर्जा असे म्हणतात. वनस्पती सूर्यप्रकाशापासून आपले अन्न बनवतात. सूर्यनमस्कार या व्यायामामध्ये प्रत्येक नमस्काराच्या आधी सूर्याचे एक नाव उच्चारून नमस्कार घातला जातो. सूर्य हा भारतीयांचा प्राचीन देव आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.